चिपळूणमध्ये महिला पत्रकारावर जीवघेणा हल्ला आणि विनयभंगाचा प्रयत्न. चिपळूण शहरातील महिला पत्रकार श्रीमती स्वाती हडकर यांच्यावर रविवारी रात्री जीवघेणा हल्ला झाला. वाळू माफियांकडून हा हल्ला झाल्याचा त्यांचा आरोप आहे. यात त्या गंभीर जखमी झाल्या असून सध्या त्यांच्यावर कामथे येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पत्रकार स्वाती हडकर बेकायदेशीर वाळू उत्खननाचे शूटिंग करण्यासाठी आपल्या सहकाऱ्यांसमवेत केतकी खाडीपट्ट्यात गेल्या होत्या. यावेळी आधीच दबा भरून बसलेले वाळू माफिया तीन गाड्यांमधून दाखल झाले आणि गाडीतून उतरत त्यांनी प्रथम महिला पत्रकाराला शिवीगाळ करत तिला बेदम मारहाण केली. तसेच तिच्या सोबत असणाऱ्या सहकाऱ्यांना देखील त्यांनी मारहाण केली. या मारहाणीविरोधात चिपळूण पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत.
काल मला समजलं की वाळू उपसा जोरात चालू आहे. मी तहसीलदारांना फोन केला की इथे वाळू उपसा चालू आहे. नंतर तहसीलदार म्हणाले, मी माझ्या माणसांना पाठवतो. तर त्यांची माणसं तिथे हजर होतीच, भरारी पथक. त्यानंतर हे वाळूवाले आले, ते गणेश भालेकर वगैरे, आणि मला म्हणाला, तुला मी दाखवतो थांब. माझ्या पोटावर बसला आणि मला मारहाण खूप, तिघे चौघेजण होते, त्याने मला मारहाण केला नाही.
नेमकं कशी मारहाण करायला सुरुवात केली?
कारण गणेश वालेकर आला, मला नाहक शिवी दिला, माझे केस धरला नाही आणि मला खाली पाडून मला लाथा बुक्क्या मारून माझ्या पोटावर बसला आणि पोटावर बसून आणि तू माझ्यावर कर्ज एवढं आहे आणि तू रांड सांगून ऐकत नाहीस, असं बोलून त्याने माझ्या गळ्यातलं वगैरे ओढून घेतलं आणि मला तुडव तुडव तुडवलं आणि दोघा तिघांनी. बाकी तिघेजण कोण होते ते मला माहिती नाही. नंतर त्या महिला आल्या, महिलांनी मला धरून ठेवला नाही आणि त्यांनी मला मारलं नाही.